बोरामणी येथे विहीर ढासळल्याने विहिरीत पोहणाऱ्या दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावात एक दुर्दैवी घटना घडली आहे. दोन शालेय विद्यार्थ्यांचा गुरुवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास विहिरीत पोहताना विहीर ढासळल्याने मृत्यू झाला आहे. बोरामणी गावातील एका विहिरीत पोहताना विहीर ढासळली अशी माहिती स्थानिक नागरिकांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच बोरामणी गावातील ग्रामस्थ, अग्निशमन दलाचे अधिकारी व तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. विहीर ढासळल्यामुळे दोन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दोन्ही विद्यार्थ्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून गुरुवारी सायंकाळी 5 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे. विहिरीत आणखीन कुणी बुडाले आहेत का याबाबत देखील तपास सुरू आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
नमस्कार, मी जितेंद्र रोकडे, राहणार बोरामणी. बोरामणी येथील विहिरीत पोवायला गेलेले पाच मुले 12:30 वाजता, त्यातले तीन मुलं बचावले, दोन मुलं खाली आहेत. एकाचं नाव निकित माने, दुसऱ्याचं नाव राजगुरू, सौरव राजगुरू, गौरव राजगुरू.
आणि घटनेची माहिती कसं कळाली तुम्हाला?
गावातले लोक वरड वरड करताना गावातली मुलं, लहान मुलं <clears throat> गावात आणून सांगितले असं विहीर ढासळल्या म्हणून.
आणि विहीर कोणाचं आहे आणि ते विहीर मालकाचं नाव काय?
शेळके, दत्ता शेळके यांची विहीर आहे.
विहीर खोल आहे का?
खोल आहे, 35 ते 40 फूट खोल आहे.
मुलांचं वय किती होतं अंदाज माहीत आहे का?
15-12.
15-12. म्हणजे शिक्षण घेत होते का उगाच?
शिक्षण चालू होतं. आजच रिझल्ट आले त्यांचा.
म्हणजे आज 1 मे.
हो, 1 मेचा आज रिझल्ट आले का मुलाचा.
कितीला होती काय माहीत आहे का?
एक तर नववीला काय होतं मोठं ते.
नववीला आणि सातवीला.
नववी आणि सातवी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.